बोला, असे नमुने आहेत. एवढे नाही तर नाही माणसानं त्यांची कमतरता पहिलीच कमी नाही आहे. आता हे येड्यासारखा होऊन देतो इडियट. शाळेची मुलं घेऊन जाता यार छोटी छोटी, ते उलट मार्गाने. तो स्वागत आहे मित्रांनो तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो जर सेट निघणार आहे बनवत राहा आपल्या व्हिडिओ. येड्याची जत्रा. मित्रांनो कुठल्याही व्यक्तीची म्हणा वागणूक हे चांगली असायला पाहिजे मित्रांनो, माझं फक्त एवढंच आहे. ते मग या बाबतीत ना सगळेजण शून्य ठरले, शून्य नाही. हे बघा, म्हणजे कसं आहे म्हणण्याचं तात्पर्य, चूक प्रत्येक माणसाच्या हातनं होत असते. मी देखील एक माणूस आहे, माझ्याही हातून कधी रागाने चूक होणार, पण बोलण्याची एक पद्धत मित्रांनो की कोणासोबत आपण कसं बोलावं, नम्रपणे बोलायला हवं की हो बाबा माझ्या हातून चूक झाली आहे, पण तुम्ही पण देखील थोडं बोलताना तुमचा काय म्हणतात त्याला आपलं रागाचा जो स्वर आहे तो थोडा खालच्या आवाजात ठेवायला हवा ना, हो की नाही? म्हणजे जेणेकरून तुमचा बोलण्यातला राग समोरच्या व्यक्तीला दिसणार नाही, नाही का? लोकांना कळेल नाही का की ते काय म्हणतात त्याला आपलं, हा माझ्याशी रागाने किंवा उद्धटपणे जरा बोलताना बोलायला म्हणून नाही का. घ्या ना भाऊ पुढं, हे झेंडे येऊन राहिले खालून, चालले येड्याची जत्रा. मित्रांनो हे बघा, या गोष्टीमध्ये काय अर्थ नाही की आपल्याकडे नेहमीप्रमाणे बऱ्याच ठिकाणी ग्राहक येत असतात, तर त्यांच्याशी वाद घालणं बरं नाही, बरोबर आहे? आणि तुमची अशी जर वागणूक असेल तर तुमच्याकडे कोणच नाही येणार. सो चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार. आणि फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका.